नमस्कार मैत्रिणींनो, Pihu Recipe and Art चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला मकर संक्रांत कधी आहे व मकर संक्रांतीचा शुभ मुहूर्त काय आहे, मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला कुठल्या रंगाची साडी नेसायची आहे, कुठल्या रंगाच्या बांगड्या घालायच्या आहेत व कुठल्या रंगाच्या बांगड्या घालू नयेत याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि हो मैत्रिणींनो, चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोर दिलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून मी अशीच माहिती, रेसिपीज वगैरे टाकेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच पोहोचेल. पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस वार सोमवार या दिवशी मकर संक्रांत आहे. मकर संक्रांत हा नवीन वर्षातील पहिला सण आहे. हिंदू लोक मकर संक्रांत हा सण खूप मनोभावे साजरा करतात. महिलांचा तर हा सण खूपच आवडीचा आहे. मकर संक्रांत या दिवशी सूर्य धनु राशीमधून मकर राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा त्याला संक्रांती असे म्हणतात. या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करण्याचे महत्त्व आहे. मकर संक्रांती शुभ मुहूर्त. मकर संक्रांती पंधरा जानेवारी दोन हजार रोजी वार सोमवार. मकर संक्रांती पुण्यकाळ सकाळी सात वाजून पंधरा मिनिटे ते संध्याकाळी सहा वाजून एकवीस मिनिटापर्यंत आहे. मकर संक्रांती महापुण्यकाळ सकाळी सात वाजून पंधरा मिनिटे ते सकाळी नऊ वाजून सहा मिनिटापर्यंत आहे. महापुण्यकाळमध्ये स्नान व दान करणे श्रेष्ठ मानले जाते. रवी योग सकाळी सात वाजून पंधरा मिनिटे ते दुसऱ्या दिवशी सकाळी आठ वाजून सात मिनिटापर्यंत आहे. मकर संक्रांती या दिवशी दरवर्षी जरीची काळी साडी नेसतात. नवी नवरीचे हळदी कुंकू करतात तेव्हा तिला जरीची साडी भेट म्हणून देतात. या दिवशी काळ्या रंगाचे महत्त्व असते. पण यावर्षी संक्रांत घोड्यावर बसून येत असून उपवाहन सिंह आहे. तसेच काळे वस्त्र परिधान केले असून हातात भाला आहे. कपाळावर हळदीचा टिळा आहे. हातात वासाधारी दुर्वा असून नाव मनोधरी आहे. सोने धारण केले आहे व वयोवृद्ध आहे. संक्रांत नैऋत्य दिशेमध्ये पाहत असून पूर्व दिशेला जात आहे. त्यामुळे यावर्षी संक्रांतीच्या दिवशी काळे वस्त्र परिधान करणे अशुभ आहे. मकर संक्रांती या दिवशी काळे वस्त्र परिधान करणे अशुभ आहे, कारण ही यावर्षी संक्रांत काळ्या रंगावर आली आहे. तर मग आपण कोणत्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकता हे आपण बघूयात. आपण महत्त्वाच्या पाच रंगापैकी कोणता सुद्धा रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. हिरवा रंग. हिरवा रंग हा खूप शुभ मानला जातो. आपल्या सृष्टीचा रंग हिरवा आहे. आपण देवीची ओटी भरताना हिरवी साडी घेतो. लग्नात नवरी मुलगी हिरवा चुडा भरते व हिरवा शालू किंवा लाल रंगाचा शालू नेसते. सौभाग्यवती महिलांसाठी हिरवा रंग म्हणजेच खूप भाग्यकारक आहे. लाल रंग. लाल रंग सुद्धा खूप शुभ आहे. नवरी मुलगी लग्नात लाल रंगाचा शालू नेसते. हळद व कुंकू ही सौभाग्याचे आहे हे आपल्याला माहीतच आहे. देवीची ओटी भरताना लाल साडी नेतात. गुलाबी रंग. आपल्याकडे गुलाबी रंगाची साडी किंवा ड्रेस असेल तर आपण घालू शकता. केशरी रंग. केशरी रंग हा सकारात्मक रंग आहे, त्यामुळे आपण या रंगाची साडी नेसू शकता. पिवळा रंग. पिवळा रंग हा शुभ रंग आहे. हळद कुंकू ही माहीत आहेच. लग्नाच्या आदल्या दिवशी नवरा नवरीला हळद लावतात. सणवार या दिवशी आपण घराच्या उंबरठ्यावर हळदीचे लेपन करतो. पिवळा रंग हा नकारात्मकता दूर ठेवतो. मकर संक्रांतीला वरील पाच मुख्य रंग सांगितले आहेत. हे रंग शरीराला ऊब देणारे आहेत.
त्याच्या व्यतिरिक्त अजून आपण बाकीचे रंगसुद्धा वापरू शकता, फक्त काळा रंग सोडून. पण मकर संक्रांतीनंतर आपण काळे कपडे घालू शकता. आपण मकर संक्रांती या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसायची हे पाहिले. मकर संक्रांती या दिवशी महिला साज शृंगार करतात, तसेच नवीन बांगड्या भरायची सुद्धा पद्धत आहे. आपण हिरव्या रंगाच्या बांगड्या भरू शकता, पण बांगड्या भरताना एक गोष्ट लक्षात ठेवा की एका हातात जर सहा बांगड्या घातल्या तर दुसऱ्या हातात सात बांगड्या घालायच्या आहेत. एक बांगडी जास्त घालायची अशी पद्धत आहे. तसेच तसेच या दिवशी लाखेच्या बांगड्या घालायची पद्धत आहे. अशी मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगितलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.